जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. देशभरात मुस्लिम बांधवांकडून रमजान ईदचा मोठा उत्साह साजरा केला जात आहे. रमजान ईद निमित्त एक महिना मुस्लिम बांधवांकडून रोजा उपवास पाळला जातो. या महिन्यात दानधर्म करणे पवित्र मानले जाते. आजच्या दिवशी या रोजाची उपवासाने सांगता होते. नमाज पठणासाठी संगमनेरच्या ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी या ठिकाणी जमले होते. यावेळी सर्वत्र आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी या ठिकाणी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदच्या पार्श्वभूमीवर संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी ईदगाह मैदान परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. तसेच वक्फ संशोधन बिल दोन हजार चोवीसला विरोध करत मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदान येथे ईदची नमाज पठण करण्याच्या वेळी हातावर काळी पट्टी बांधून सदर बिलाचा निषेध व्यक्त केला. दरम्यान ईद उल फित्र हा रमजान महिन्याचा शेवट असतो, जेव्हा तीस दिवसांच्या उपवासानंतर मुस्लिम समुदाय अल्लाहचे आभार मानण्यासाठी ईदची नमाज अदा करतो. हा सण आनंद आणि समाधानाचा दिवस आहे, कारण उपवास करताना येणाऱ्या अडचणी असूनही अल्लाहच्या मदतीची आणि शक्तीची जाणीव करून देतो. ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी घरी येणाऱ्या व्यक्तींना पाहुणचार म्हणून ईदचा खास मेनू शिरखुर्मा दिला जातो. गोडधोड पदार्थांबरोबरच बिर्याणी, पुलावाचा आस्वाद देखील मुस्लिम बांधवांकडून दिला जातो. सलीम शेख प्रतिनिधी हुसेन पटेल.
आज रमजान ईदच्या निमित्त अ, आम्ही सर्वजण इथे शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहोत. हा पवित्र महिना असतो, उपवासाचा महिना असतो आणि आज तो समाप्त होतोय आणि रमजान ईद आज आहे. रमजान ईद असो, दिवाळी असो, ह्या सर्व जे सण आहेत हे आपल्या सर्वांचं बंधुभाव जपणारे सण आहेत आणि अ, सर्वच म्हणजे आपण अ, जे वातावरण इथे संगमनेरमध्ये आहे, अ, सगळं बंधुभावाचं जे वातावरण आहे ते टिकवण्याचं काम पुढे आपल्याला करायचं आहे. मी सर्वांना आणि सर्व आपल्या सर्व बांधवांना, सर्व अ, महिलांना अ, ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते.
आज रमजान ईदचा पवित्र सण आहे. मुस्लिम बांधव रमजानचा महिना हा उपवासाचा महिना त्यांचा असतो. महात्मा गांधीजी म्हणत असत की परमेश्वराजवळ पोहोचण्याचा उपवास हा एक मार्ग आहे. त्या अर्थाने परमेश्वराची प्रार्थना ते करत असतात आणि हा जो सण आहे तो बंधुभावाचा सण आहे.
मानव धर्म सांगणारा सण आहे. सर्वांनी एकामेकाला भेटलं पाहिजे, प्रेमाने भेटलं पाहिजे, मनातला द्वेष काढून टाकला पाहिजे असं सांगणारा हा सण आहे आणि म्हणून त्याचं महत्त्व खूप आहे. आपण अ, सर्व धर्मीय सुद्धा येतात, सगळ्यांना शुभेच्छा देतात. हे असं बंधुभाव सांगणारा अशा प्रकारचा सण रमजान ईदचा आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप शुभेच्छा देतो आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.